बोल अंबे मात की.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई.
बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, आंधी उठती है तो दिन रात बदल देती है, जब गरजती है Nari Shakti तो इतिहास बदल देती है. आता महिलांना कोणीही थांबवू शकत नाही. लाडकी बहीण योजना सुरू केली. आमच्या बहिणींना त्या ठिकाणी रक्षाबंधनाची ओवाळणी, त्या ठिकाणी भाऊबीजेची ओवाळणी ही केवळ सणापुरती नाही, तर आमच्या बहिणींना ती बाराही महिने मिळाली पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा करणं हे सुरू केलं. एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. पाचशे सात कोर्सेसमध्ये खाजगी कॉलेजमध्ये देखील जेवढी फी लागते ती सगळी फी आमच्या मुलींची आता तुमचे भाऊ महाराष्ट्राचं सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आपण सगळे रेकॉर्ड या ठिकाणी तोडलेले आहेत आणि त्रेसष्ट लाख बचत गटाच्या माध्यमातून आमच्या महिलांना काम देण्याची सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे. लखपती दीदीच्या कार्यक्रमात देशात पहिल्या नंबरवर आपला महाराष्ट्र आहे आणि माझ्या एक कोटी बहिणींना लखपती दीदी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आज एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत महिलांना दिली. माननीय प्रधानमंत्री महोदयांनी द्रोण दीदीचा जो कॉन्सेप्ट आणलाय, हळूहळू आपल्याला तो कॉन्सेप्ट लागू करायचा आहे. मातृशक्तीचा सन्मान करण्याकरता आता आपल्या नावामध्ये वडिलांच्या नावासोबत आईचंही नाव लागणार आहे. लेक लाडकी सारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये घरी जर मुलगी जन्माला आली, जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये, दहाव्या वर्गात पैसे, अकराव्या वर्गात पैसे, असं करत एक लाख रुपये त्या मुलीला त्या ठिकाणी देण्याची आपली योजना असेल. जे लोक महिलांचा अनादर करतील, जे त्या ठिकाणी महिलांच्या विरुद्ध अपराध करतील, त्यांना देखील मोकळं सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर शिक्षा, अगदी आवश्यकता पडली तर फाशीपर्यंतची शिक्षा त्यांना देण्याचा मानस हा या ठिकाणी आमच्या सरकारने केला आहे. आता महिलांना कोणीही थांबवू शकत नाही.